तिथं जे पोलीस अधिकारी होते त्या प्रकरणामधले, त्यांना सस्पेंड करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची ही जी धमक आहे ही फक्त आंबेडकर घराण्यामध्येच आहे. कल भी आंबेडकर थे, आज भी आंबेडकर है आणि आने वाला कल भी आंबेडकर रहेगा. याच्यावरच आम्ही बाळासाहेब आंबेडकरांबरोबर शेवटपर्यंत मरोस्तोवर आम्ही त्यांच्यासोबतच राहणार.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त ज्या भागामध्ये कार्यक्रम ठेवलेला होता त्या कार्यक्रमामध्ये काही विघ्न संतोषींनी विघ्न आणण्याचा प्रयत्न केला होता. त्या विघ्न आणण्याच्या प्रयत्नाला हाणून पाडण्यासाठी जो संघर्ष केला त्या संघर्षानंतर त्याचा जो पाठपुरावा केला त्या पाठपुराव्याला बाबासाहेब आंबेडकरांचे जे वंशज आहेत बाळासाहेब आंबेडकर यांनी त्यांना योग्य ते पाठबळ दिलं, योग्य ते मार्गदर्शन दिलं. त्यामुळे त्यांना ते जे काही कार्यक्रम जो करण्याचा होता ते त्यांनी यशस्वीरित्या पूर्ण केला. त्याच्यानंतर त्या सगळ्या कार्यक्रमावर आणि बाळासाहेब आंबेडकरांच्या जे काही एकंदरीत शैली आहे, त्यांचं जे पाठपुरावा करण्याचं जे कार्यशैली आहे त्याच्यावर प्रभावित होऊन नंतर संघर्ष हा आहे तो चळवळीपासून सुरू केलेले जे अहिल्यानगर जिल्ह्याचे आता सध्या जिल्हाध्यक्ष म्हणून कार्यरत असलेले योगेश साठे आहेत, त्यांचा चळवळीपासून आणि एक कार्यकर्ता म्हणून तर जिल्हाध्यक्ष पदापर्यंतचा जो आता 9 ते 10 वर्षांचा जो काही प्रवास आहे तो आपण मी कार्यकर्ता या सदरामध्ये आपण आज पाहणार आहोत.
माझी राजकीय वाटचाल ही खरं पाहायला गेलं तर 2016पासून सुरुवात झालेली आहे. त्याचं कारण असं होतं की 14 एप्रिल भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आम्ही गुलमोहर रोड येथे आमचे मित्रमंडळ साजरी करत असताना काही विघ्नसंतोषी लोकांनी तिथं येऊन धुडगूस घालण्याचा प्रयत्न केला आणि आमची जयंती होऊ नये म्हणून प्रयत्न केले. तिथून पुढं जे राजकीय आपण चळवळीचं म्हणतो आपण, ते चळवळ आम्ही आत्मसात करून बाबासाहेब आंबेडकरांची विचारधारा ही पूर्वीपासून आम्ही वाचत आलेलो आहे, फुले शाहू आंबेडकर वाचत आलेलो आहे. तसेच माझे आजोबा, आईचे वडील हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या हयातीत असताना मनमाड नगर शहर नगर परिषदेचे प्रथम नगराध्यक्ष झालेले होते. आणि मी फक्त लहानपणापासून ऐकत आलो होतो की बाबासाहेब आंबेडकर असे समाजासाठी आपल्या खूप देणं लागतो आपण. आणि मी जसं जसं मला उत्सुकता वाढत गेली माझी शैक्षणिक काळामध्ये मी अभ्यास करत गेलो, त्याचबरोबर नातेवाईक असतील, घरची आई असेल, वडील असतील, यांनी मला बाबासाहेब सांगण्याचा खूप मोठा प्रयत्न केला आणि त्यांनी जे काही सांगितलं ते माझ्या मनामध्ये पूर्णपणे बिंबवून गेलं एकदम. आणि बाबासाहेब आंबेडकर हे नुसते कळालेच नाही तर मी पूर्णपणे ते कृतीत माझ्या कृतीत आणण्याचा प्रयत्न केला.
तर त्या सांगण्याचं तात्पर्य एवढंच होतं की जे 2016ला आम्ही जयंती साजरी केली होती त्या एरियामध्ये माझ्या उभ्या आयुष्यामध्ये तिथं कोणी जयंती साजरी केली नव्हती. तिथून पुढं जे काही विघ्न संतोषी लोकांनी जे काही धुडगूस घालून ते आमचा जयंतीचा प्रोग्राम कॅन्सल करण्यासाठी प्रयत्न करीत होते, त्या प्रशासना स्तरावर मी इतका पाठपुरावा केला की त्यामध्ये पोलीस अधिकारी, त्याच्यानंतर ते विघ्न संतोषी माणसं यांच्यावर पूर्णपणे केस करून दुसऱ्या वर्षी मोठ्या जल्लोषामध्ये जयंती करून दाखवली. तीच शेवटची प्रेरणा म्हणजे माझ्याबरोबर जे काही माझे सहकारी होते त्यांना पण ते भावलं की आपण नुसतं भांडून नाही तर पेनाने आपण काय करू शकतो आणि पोलीस अधिकारी हे आणि प्रशासन हे पेनापुढं काय आहेत हे बाबासाहेब आंबेडकरांमुळे आम्हाला कळालं. तीच आम्हाला खरी प्रेरणा वाटत. ज्यावेळेस ती 2016ची घटना ही माझ्या आयुष्यात कलाटणी देणारी होती, त्या कलाटणीमध्ये मी चळवळीचा कोणताच पक्ष असा सोडला नाही की चळवळीचे कोणते ज्येष्ठ नेते सोडले नाहीत की जे कोणी प्रामाणिकपणे काम करत होते त्यांच्यापर्यंत सुद्धा हा माझा विषय घेऊन गेलो. पण त्यावेळेस असं लक्षात आलं की आपण ज्यांच्याकडे जातोय ते समोरच्याला जाऊन मिळत आहेत आणि मलाच वरतून दबाव टाकत होते आणि आमच्या मित्रांवर दबाव टाकला, ते सक्सेस बी झाले काही प्रमाणात. त्यावेळेस बाळासाहेब आंबेडकर हे कोहिनूर मंगल कार्यालय येथे शब्दगंधाचा एक साहित्य पुरस्काराचा एक कार्यक्रम होता, छोटासा कार्यक्रम होता, त्यावेळेस आले होते. मला आमच्या एक कार्यकर्त्यांनी सांगितलं की बाळासाहेब आंबेडकरांची भेट घ्या तुम्ही म्हणे आणि तुम्ही त्यांना जे आयोगाने पत्र दिलेलं आहे ते दाखवा आणि त्यांच्यावर त्यांच्याशी चर्चा करा म्हणून. त्यावेळेस बाळासाहेब आंबेडकरांना मी एक 5-10 मिनिटासाठीच भेटलो, पण त्यावेळेस बाळासाहेब आंबेडकर म्हणले, योगेश म्हणे तुम्ही जर शेवटपर्यंत लढणार असताल, जर बाबासाहेब आंबेडकरांचा तुम्हाला जर खरंच विचारधारा आणि बाबासाहेब आंबेडकर माहीत असतील तर शेवटपर्यंत लढणार असाल तर याचा पाठपुरावा करा, मी तुमच्या पाठीशी आहे. जे काय मोटिवेशन म्हणजे साहेबांच्या बोलण्यातून जे आलं, मला जे पाठबळ पाहिजे नव्हतं बोलण्यातून, म्हणलं एवढ्या मोठ्या बाबासाहेब आंबेडकरांचा नातू स्वतः आपल्याला सांगतोय की तुम्ही लढा, मी तुमच्या पाठीशी आहे. तिथंच मी अर्धी लढाई माझी जिंकलेलो होतो आणि त्यानंतर मी निर्धार केला आणि माझ्या मित्रांनी पण असा निर्धार केला की वंचित बहुजन, त्यावेळेस भारी बहुजन महासंघ होता आणि आता वंचित बहुजन आघाडी, तेव्हापासून आम्ही शाखा कार्यकारिणीमध्ये काम करत असताना तर युवकचा पद भूषवलं भारी बहुजन महासंघाचं, त्याच्यानंतर जिल्ह्याचं महासचिव म्हणून काम केलं आणि त्याचबरोबर आता आज बाळासाहेब आंबेडकरांनी गेल्या 4 महिन्यापासून माझ्याकडे एक जिल्हाध्यक्ष म्हणून अहिल्यानगर दक्षिणची जबाबदारी दिलेली आहे आणि ती पूर्णपणे मी वंचितांसाठी न्याय हक्कासाठीच लढत आहोत. 2021 कोविड झाल्यानंतर आमचे वंचित बहुजन आघाडीचे जे लोकसभेचे उमेदवार होते संजयजी सुखदान यांच्यावर जे काही खोटे गुन्हे दाखल करण्यात आलेले होते त्यावेळेस, त्यासाठी नगर जिल्ह्यामध्ये भूतो न भविष्य असं जे आंदोलन केलं होतं की DSP चौक पूर्ण पॅक केला होता, आम्ही रस्ता रोको केला होता. त्या आंदोलनामध्ये एका हाकेवर तिथं तालुक्याच्या प्रत्येक कोपऱ्यातून, कानाकोपऱ्यातून तिथं कार्यकर्ते जमले होते, जे बाळासाहेब आंबेडकरांचे निष्ठावंत आहेत, जे फुलेशाह आंबेडकरांचे निष्ठावंत आहेत. आणि त्यावेळेस जे आंदोलन झालं ते माझ्या आयुष्यात कलाटणी देण्यासारखं होतं. आणि तसं पाहायला गेलं तर दुसरा विषय की त्यानंतर लॉकडाऊन लागले आपले काही. लॉकडाऊनमध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये म्युकरमायकोसिसचा पहिला पेशंट सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आढळून आला. मी, माझे काही सहकारी आम्ही सिव्हिल सर्जनला भेटायला गेलो होतो. त्यावेळेस ती परिस्थिती पाहिली आम्ही, तर पाहिली असताना असं लक्षात आलं की तिथं आधीच सरकारने मॅनपॉवर कमी केलेली होती. तर हे सिव्हिल सर्जन म्हणे माणसंच नाही, आम्ही कोणाकोणाला ट्रीटमेंट देणार. तर त्यावेळेस आम्ही आमच्या टीमनी एक निर्धार केला की आपण इथून येणाऱ्या पुढच्या काळात आपण लोकांना रुग्णसेवा ते देऊन आणि त्यांची सेवा करू. असं करत असताना तिथं अशा बऱ्याचशा काही घटना घडल्यात की लोकांना पॅकिंग करण्यासाठी काही तिथले काही टेम्पररी जे असतील ते पैसे घेत होते. आम्ही गेल्यानंतर ते थांबले गेले. बऱ्याचशा लोकांना ऑक्सिजनचा वेळेवर पुरवठा होत नव्हता. आमच्याकडे सिव्हिल सर्जनांनी, सर्जन साहेबांनी भरोसा ठेवून आमच्याकडं मशनी दिल्यात, O2चं चेक करायच्या मशनी दिल्या. सगळ्या जवळजवळ जे प्राथमिक जे गरजा लागतात पेशंटला आलेले ते सगळ्या आमच्याकडे दिल्या त्यांनी. त्यानंतर मी स्वतः 2 वेळेस त्या कार्य करत असताना पॉझिटिव्ह झाला आणि त्यामध्ये माझं पूर्ण घर हे झालं, पॉझिटिव्ह झाले. त्यामध्ये माझी आई शोभा रघुनाथ साठे हिला म्युकरमायकोसिस झाला आणि सगळे प्रयत्न करून शेवटी माझ्या पदरी निराशाच पडली की एवढं मी लोकांसाठी केलं पण आईला वाचू नाही शकलो. पण एवढं एक आईने एवढं सांगितलं होतं जाताना की काम करत राहा, कुठं थांबू नको, काही अडचणी येत असतात, मग शेवटी समाज मागत असतो योगदान. गेल्या वर्षी लॉकडाऊनच्याच पिरियडमधला एक विषय सांगतो आणि आत्ताचा एक लेटेस्ट 2 विषय आहेत. शैक्षणिक फीचा विषय होता आणि RTEचा विषय होता. त्या काळामध्ये खाजगी शाळा हे प्रशासन पालकांकडून अवाजवी फी स्वीकारत होती. त्यावेळेस आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने शिक्षणाधिकाऱ्यांना आणि संचालकांना आम्ही पत्रव्यवहार केले. त्यानंतर खुद्द बाळासाहेब आंबेडकर यांनी त्या गोष्टीचा पुण्यामधून संचालकांशी चर्चा करून पाठपुरावा केला आणि त्या याच्यातून पालकांची फी ही निम्म्याने कमी झाली. जिथं 35-40 हजार रुपये मागत होते प्राथमिक खाजगी शाळेवाले, तिथं निम्म्याने कमी झाली आणि त्यांना जी फी लागते सरकारने जी नेमून दिली तेवढी देण्यासाठी त्यांना परावृत्त म्हणजे देण्यासाठी भाग पाडला आम्ही. त्याचबरोबर RTEचा विषय जो होता की RTEमध्ये ठराविक पिरियड कमी भेटला लॉकडाऊनमध्ये, त्यावेळेस त्याचबरोबर आम्ही तो पण पाठपुरावा केला आणि मुदत वाढून घेतली आम्ही 2 महिन्यासाठी ती. त्याचबरोबर आता जे अलीकडं जिल्हाध्यक्षपद भेटल्यानंतर आपलं अहिल्यानगर मध्यवर्ती सहकारी बँक जी आहे त्यामध्ये आरक्षणविना भरती त्यांनी सरसकट भरती चालू केली होती. त्या प्रकरणात आम्ही बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शनाखाली तिथं आम्ही मोठ्या प्रमाणात जन आंदोलन केलं आणि ती आज भरती काही प्रमाणात त्यांनी करून पण घेतली, पण आम्ही हायकोर्टात गेलेलो आहे. त्यावर उद्या न परवा येत्या काही काळामध्ये त्या भरतीवर हे येणार स्टे आणून आम्ही ती भरती पूर्णपणे रोखणार आणि संविधानाच्या मार्गाने ती भरती पूर्ण झाली पाहिजे. तसेच ते आरक्षण लागू करून आम्ही पारदर्शकता कशाला म्हणतात हे आम्ही ADCC बँकेला दाखवून देऊ. बाळासाहेब आंबेडकरांची भूमिका आपण मी एकटाच नाही तर पूर्ण राज्य नाही देश बघत आहे. कारण त्यांच्याकडं फक्त बाळासाहेब आंबेडकर म्हणून नाही तर ते बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहेत. त्यांची जी भूमिका आहे तडजोड कुठं करावी आणि परखडपणे जी मत मांडण्याची त्यांची जी भूमिका आहे, तुम्ही आमच्यासोबत कसे येताल, कसे तडजोड करता या बाबतीत स्पष्टपणे आणि पारदर्शकपणे ठेवली पाहिजे. या भूमिकेवर जास्तपणे आम्ही प्रभावी होऊन बाळासाहेब आंबेडकर कुठंच कोणत्याच, आणि आत्ता जे परभणीचं एक प्रकरण पाहिलं असेल तुम्ही की त्यामध्ये स्वतः बाळासाहेब आंबेडकर उतरलेले आहेत, ते स्वतः कोर्ट घालून औरंगाबाद हायकोर्टामध्ये तारखेला जातात आणि तिथं जे पोलीस अधिकारी होते त्या प्रकरणामधले त्यांना सस्पेंड करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची ही जी धमक आहे ही फक्त आंबेडकर घराण्यामध्येच आहे. म्हणून आम्ही कल भी आंबेडकर थे, आज भी आंबेडकर है आणि आने वाला कल भी आंबेडकर रहेगा याच्यावरच आम्ही बाळासाहेब आंबेडकरांबरोबर शेवटपर्यंत मरोस्तोवर आम्ही त्यांच्यासोबतच राहणार. कुटुंबाचं योगदान ते शब्दात सांगणं पण कमीच आहे, कारण मधल्या काही काळामध्ये हे सगळं करत असताना माझ्या आयुष्यात बऱ्याचशा काही घटना घडल्यात की तिथं कोणीच उभं नाही राहिलं. काही वेळेस जे ठराविक जर मित्र सोडली, मित्र कंपनी सोडली तर इतर वेळेस मला पाठिंबा देणार माझी आई होती. त्याच्यानंतर माझी मंडळी ही माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिली. आता पोरं तर लहान आहेत त्यांना, मग त्याच्यामुळे त्यांना तेवढी समज नसल्यामुळे ते जास्त नाही, पण त्यांनी पण कधी पण असं कधी अट्टहास नाही झाला की पप्पा तुम्ही मला ह्या गोष्टी पुरवाच, असं कधी त्यांनी अट्टहास नाही केला. कारण ते बी थोडीशी परिस्थितीला जाणून असं त्यांना मला कदाचित वाटतं की त्यांना बी जाणीव झालेली असेल म्हणून त्यांनी ते मला वेळोवेळी त्यांनी मला साथ दिली असं मी मानतो. आता जर आपण जर फुले शाहू आंबेडकर जर वाचले तर संघर्ष हा ठराविक समाजालाच आलेला आहे, तो संघर्ष कधी न संपणार आहे. इथं जाती जातीवरून भांडणं लावून देणे, जाती म्हणजे जातीचा फायदा घेऊन काही लोक गैरमार्गाने कायद्याचा दुरुपयोग करून त्या स्वतःचा फायदा करून घेतात, असे काही लोक भेटलेत ते. आणि चळवळीचा फायदा हा माणसं प्रत्येक माणूस फक्त स्वतःच्या फायद्यासाठी घेत आलेला आहे, आत्तापर्यंत असं निदर्शनास आलेलं आहे. म्हणून आमची जी लढाई चालू आहे ती वंचितांच्या, शोषितांच्या, पीडितांच्या न्याय हक्कासाठी चालू आहे आणि आम्ही शेवटपर्यंत त्यांच्यासाठी भांडत राहणार.
उद्या आमचा त्याच्यामध्ये जीव गेला तरी चालेल किंवा समाजासाठी काम करत असताना आमचं काही जरी बरं वाईट झालं तरी आम्ही तिथून मागे हटणार नाही आणि शेवटपर्यंत आम्ही समाजाला न्याय देण्यासाठी लढत राहणार. संघर्ष शेवटी अजून बी चालूच आहे. आनंदाचा क्षण हा संघर्ष करत असताना आपल्याला तो भेटतच असतो, तो क्षणिक राहतो. तो असा पूर्णपणे संघर्ष आनंदाचा क्षण पाहायला गेलं तर माझी जी वडिलांची इच्छा, आईंची इच्छा जी होती की मुलांनी काहीतरी केलं पाहिजे आपल्या, तर आज शैक्षणिकदृष्ट्या मी थोडासा कमी आहे, पण समाजात काम करत असताना जे वडिलांनी जे नाव कमवलं, जे आईनी नाव कमवलं, त्या नावाला धक्का न लावता, कुठल्याही प्रकारचा तडजोड न करता, चळवळीशी गद्दारी न करता मी जे आतापर्यंत लढा देते त्याच लढ्यामध्ये मला आनंद आहे असं मी म्हणतो.